शरद पवारांसमोर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनीही मान खाली घेतल्या. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं तेच पाहूया. भर सभेमध्ये अजित पवारांना शरद पवारसमोर मान खाली करावी लागली. काल बारामतीमध्ये महारोजगार मेळावा पार पडला. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघेही आपल्या पक्षाला पुढे आणण्यासाठी तिथे उपस्थित होते. परंतु हा भव्य मेळावा फक्त एका व्यक्तीने गाजवला, तो म्हणजे शरद पवार. शरद पवारांची एंट्री आणि त्यांचे भाषण ऐकून लोकांनी अक्षरशः मोठा उत्साह साजरा केला. पण याचवेळी या तिन्ही मंत्र्यांच्या माना खाली गेल्या. काल बारामतीमध्ये रोजगार मेळावा ठेवला होता. त्यावेळी त्या स्टेजवरती देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार अगोदरच उपस्थित होते. पण तेवढ्यातच जेव्हा तिथे शरद पवारांची एंट्री होती तेव्हा ते लोकांना अभिवादन करतात. लोकांनी देखील त्यांना प्रतिसाद देत मोठा जल्लोष केला. तेव्हा स्टेजवरती उपस्थित असलेले अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे चेहरे पाहण्यासारखे होते. जेव्हा शरद पवारांनी तिथे भाषण चालू केले तेव्हा तेथील लोकांनी शरद पवारच्या घोषणा देत अख्खा सभा मंडप दणाणून टाकला. त्यांचं भाषण झाल्यानंतरही लोक शरद पवारच्याच घोषणा करत होते. त्यामुळे बारामती कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची, हे लोकांनी दाखवून दिलं. बारामती ही फक्त शरद पवारांचीच.